हॅलो दोस्तांनो, सर्वांना जय शिवराय. तर आपण आज तुम्हाला ठरल्याप्रमाणे गेल्या 8-10 दिवसापासून एक सरप्राईज आहे, महत्वाची अनाउन्समेंट आहे हे सांगत होतो. रोज तुम्ही कॉल मेसेज करायचे, सर कधी आहे सरप्राईज? काही लोकांना वाटलं ऑफर आहे का काय, खूप मोठी ऑफर, बॅच 50% ऑफ आहे का, असे वेगळे वेगळे तुम्ही तर्क लावले. पण आज तो दिवस आलेला आहे. आज काही साधा सुद्धा दिवस नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रच नाही तर जगामध्ये भारी 19 फेब्रुवारी आणि आजचा दिवस जो पवित्र दिवस मानला जातो तो आपण निवडलेला आहे एक सुंदर अशा अनाउन्समेंटसाठी. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे शिवछत्रपतीचा इतिहास, पण शिवछत्रपतीने आपल्याला एक गोष्ट शिकवलेली आहे, एक मेसेज दिलेला आहे, ते म्हणजे आपण एखादं काम करताना योग्य रणनीती वापरली पाहिजे आणि शेवटपर्यंत लढण्याची जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि याच प्रेरणेमधून आम्ही सर्वांनी मिळून महाराष्ट्रातले वेगवेगळे जे काही फॅकल्टीज आहेत ते तुम्ही ऑलरेडी ओळखत असता, त्या सर्व मिळून तुमच्यासाठी काहीतरी सरळ सेवा असेल, MPSC असेल, काहीतरी आम्ही प्लॅन करत होतो. प्लॅन तो आता तुमच्यासोबत आम्ही रिव्हील करणार आहोत. सर्वांना पुनश्च एकदा जय शिवराय. आणि आजचं जे बिग सरप्राईज आहे ते मी लागलीच अनाऊन्स करणार आहे. तर आलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनी कमेंटचा वादळ आणायचा आहे जय शिवराय म्हणून. तर काय आहे आजचं सरप्राईज? तर सरप्राईज म्हणण्यापेक्षा एक ग्रँड ओपनिंग आहे, आपल्या स्वप्नांची ओपनिंग, की आपण प्रत्येक विषयाची तयारी जे करत असताना एक असा गाईड शोधत असतो की ज्याला अनुभव आहे, ज्याने वेगवेगळ्या मुलांचं सिलेक्शन मिळवून दिलेलं आहे आणि झिरोपासून ॲडव्हान्सपर्यंत विषयावर त्याची पकड आहे आणि त्याला सर्व महाराष्ट्राने आवडलेलं आहे, नावाजलेलं आहे. असे सर्व टीम आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, सर्वांचा आवडता the selection club. हा सिलेक्शन क्लबचं आज लॉन्चिंग तुमच्या समोर मी करत आहे. आज सर्व टीम आम्ही येणार होतो, पण काही कामावस्तव मी स्वतः अनाऊन्स करत आहेत. सगळेजण एक एक दिवस तुमच्या समोर येणारच आहेत. जय शिवराय, जय शिवराय. तर आज जे अनाऊन्समेंट आहे हे ग्रँड ओपनिंग आहे the selection क्लबची आणि या the selection क्लबमध्ये आपण आजचा दिवस निवडलेला आहे गजर स्वराज्याचा, सोहळा नवीन सुरुवातीचा. आणि एक आजचा जो दिवस आहे महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी खूप खूप महत्त्वाचा दिवस असणार आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाळ लागणार आहे आणि तुमचा स्पर्धा परीक्षा करण्याचा मार्ग सोपा होणार आहे, हे मी अतिशय आत्मविश्वासानं बोलत आहे, कारण सर्वांची जबाबदारी मला माहिती आहे काय आहे आणि त्यांनी आजपर्यंत ती जबाबदारी पेलवून नेलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी ते कधीही रात्री, दिवसा, दुपारी उभे असतात. या सर्व मिळून आम्ही एक the selection club असा एक क्लब इस्टॅब्लिश करणार आहोत, ज्याच्या माध्यमामधून तुम्हाला सरळ सेवा ते MPSC पर्यंतचा जे काही हार्डल्स आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी तत्पर असणार आहोत. आम्ही वेगवेगळे विषय तर घेतच असतो, इंडिव्हिज्युअली इस्टॅब्लिश सगळी फॅकल्टी आहे, मी आहे, सर्व आहे. पण याची गरज का पडली? कारण मुलांना एके ठिकाणी योग्य मार्गदर्शन भेटलं पाहिजे आणि सर्व विषयाचं एकदम क्वालिटी कॉन्टेंट भेटला पाहिजे. यासाठी the selection club आज आपण लॉन्च करत आहोत. तुम्ही गेस करा, the selection क्लबमध्ये महाराष्ट्रामधले कोण कोण धुरंधर असतील? Any guess? Guess करू शकता? जय शिवराय. तर मी सिलेक्शन क्लबचे जे आपले चारही पिलर आहेत, फाउंडेशन आहेत, त्यांना रिव्हील करत आहे आणि सर्वांनी जय शिवराय म्हणायचं आहे, कमेंटमध्ये वादळ आणायचं आहे आणि आज जे काही मी रिव्हील करत आहे ते सर्व तुमच्यासाठी 2026 मध्ये जेवढ्या ॲड येणार आहेत आणि त्याच्या पुढं पण त्या प्रत्येक ॲडमध्ये तुम्हाला 100% माझ्यापेक्षाही जास्त मेहनत घेतलेली दिसते. आता माझं नाव घेता, मी तर असणारच आहे. Tell me. तर आता जास्त दिवस तुम्ही ऑलरेडी थांबून थांबून वेट केलेला आहे, जास्त मी तुम्हाला वेट करू देणार नाही. ही आहे आपली टीम आणि हे सगळे आम्ही स्वतंत्र ऑलरेडी इस्टॅब्लिश आहोत, पण आम्ही एकत्र येऊन काम करण्याचं ठरवलेलं आहे तुमच्यासाठी the selection club. तर तुम्ही ओळखू शकता आपल्या सर्वांचे आवडते the great Amol Patil sir. Math आणि रिझनिंगसाठी तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स सगळं काही तुमचा 25 क्वेश्चन जे आहे सरळ सेवेला आणि MPSCला पण ते सगळं काही सांभाळून घेणारे धुरंधर आपल्या सर्वांचे आवडते अमोल पाटील सर.
तुमच्या ओळखीचे बालाभैया सर मी इंग्लिशसाठी आणि आपल्या सर्वांचे ओळखीचे गेल्या 8-9 वर्षापासून स्पर्धा परीक्षामध्ये GS मध्ये खूप मुलांना त्रास झाला होता, तो त्रास कमी करण्यासाठी one man show all in one Shingare sir. आणि शिवा सरला तर तुम्ही डे 1 पासून ओळखतच असता. शिवा सर यांना जॉब पण लागलेले आहे, ते आपले जिल्हा परिषदेचे मास्तर पण आहेत, ते 8वी 9वी 10वीच्या मुलांना पण शिकवत आहेत, पण ते अगोदर स्पर्धा परीक्षेच्या मुलांना शिकवायचे आणि त्यांचं प्रेम अजूनही तुमच्यावर असल्यामुळं दिवसभर शाळा करून तुमच्यासाठी रातची शाळा शिवा सर मराठी शिकवणार आहेत संपूर्ण. आणि अमोल पाटील सर तुम्हा सर्वांना ओळखतीच आहेत. आणि हे जे आहे हे बॅच नाही मित्रांनो, तर हे एक क्लब आहे. या क्लबच्या माध्यमामधून तुम्हाला आम्ही योग्य ते डायरेक्शन दाखवणार आहोत आणि सिलेक्शन पर्यंतचा रस्ता आम्ही तुम्हाला सोपा करणार आहोत. फक्त बॅच घेतली संपला असा कार्यक्रम नाही, तर सिलेक्शन पर्यंतचा हा प्रवास तुमचा आमच्या सोबत तुम्हाला करायचा आहे आणि वेळोवेळी आम्ही तुमच्या सोबत असणार आहोत आणि एकदम धमाल असणार आहे. सर्व जे आमची ही चारी धुरंधर आहे, चारी पिलर्स आहेत, हे फाउंडिंग, हे सर्व आम्ही एकत्र आलेलो आहोत फक्त आणि फक्त महाराष्ट्राला एक योग्य स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना एक योग्य प्लॅटफॉर्म भेटावं आणि त्या प्लॅटफॉर्मवर त्यांना प्रत्येक विषयामध्ये कुठलाही त्रास व्हावं नाही. अमोल पाटील सर मॅथ आणि रिजनिंग खूप छान शिकवतो. येस येस येस, सगळे सगळे सगळे. आणि सगळं सांगतो यूट्यूब चॅनल आहे का काय आहे का, तर आज कुठलीही बॅच लॉन्च वगैरे काही नाही. आज खूप मोठा दिवस आहे, त्यासाठी आम्ही खूप दिवसापासून वेट करत होतो चांगल्या मोमेंटचा आणि हे बिग सरप्राईज देण्याचा मोमेंट आज आलेला आहे. छत्रपती जयंती आहे, शिवछत्रपती जयंती. आणि आज तुम्हाला जे काही तुमची हायकोर्ट भरती असेल, येणारी नगर परिषद भरती असेल, तलाठी भरती असेल, त्यासाठी सिलेक्शन पर्यंत आम्ही सर्वजण खूप जास्त मेहनत तुमच्यासाठी घेणार आहोत. तर कमेंट करा तुम्हाला हे जे सिलेक्शन क्लब वाटला, याचे जे फाउंडिंग मेंबर्स वाटले ते कसे आहेत. शिवा सरची एक 2026चा नाही तर महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा कोलॅबोरेशन म्हणू शकता. कोलॅब म्हणण्यापेक्षा आम्ही वेळोवेळी चर्चा करत असतो. सरचे इंडिव्हिज्युअल एवढ्या मोठ्या मोठ्या बॅचेस आहेत आणि माझ्या आता बोलण्याची गरज नाही आहे की आम्ही सगळे इस्टॅब्लिश शिनगारे सर, प्रत्येकाचं चॅनल ऑलरेडी लाख लाख चॅनल झालेले आहेत. मग हे का असं का करत आहोत आम्ही, तर आपण जेवढी मेहनत घेतो आपल्या विषयासाठी तेवढीच मेहनत दुसऱ्या विषयाची पण त्या व्यक्तीनं घेतली पाहिजे.
या प्रामाणिक हेतू आमच्या दोघांचाही होता आणि ह्या सर्व हेतू आमच्या एकत्रित मिळाल्यामुळं अशी टीम आम्ही एकत्रित आलेलो आहोत की ज्याच्यामधून सर्वांनाच फायदा झाला पाहिजे आणि सिलेक्शनचा रस्ता मोकळा झाला पाहिजे. आणि हे सिलेक्शन क्लब महाराष्ट्रामध्ये जाळ लावणार आहे, घराघरामध्ये तुमच्या नोकरी मिळवणारच आहे. फक्त तुम्हाला तयारी करायची आहे, बाकी कुठलाही इश्यू तुमचा मी येऊ देणार नाही किंवा आम्ही येऊ देणार नाही. जबरदस्त. तर आता खूप लोक म्हणतात सर आपल्या <clears throat> सरळ सेवा काही TCS घेत आहे, काही IBPS घेत आहे, काही MPSC घेत आहेत. तर हे सर्व गावचे पाणी पिलेले माणसं आहेत मागचे. TCS, IBPS, MPSC, Shingare सरचा अनुभव MPSC मध्ये त्यांचे लाख लाख व्ह्यूज आहेत, GSGKचे सगळा अनुभव आहे, त्यांच्या नोट्स क्लास 1 आहेत. आणि शिवा सरचं तर पुस्तकच आहे मराठीचं, म्हणजे सर्व 10-10 12-12 वर्षाचा अनुभव घेतलेले माणसं या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही त्याची काळजीच करायची नाही की TCS exam, IBPS, MPSC selection क्लबवर जर विश्वास ठेवायचा आणि आपला अभ्यासाला काम सुरू करायचं आणि तुम्हाला याच्यामधून 100% आउटपुट मिळेपर्यंत आम्ही मेहनत घेणार आहोत. नुसतं बॅचवरच नाही तर यूट्यूबवर तुम्हाला सर्व PYQचे एक्सप्लेनेशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये, आणि यासाठीच हे सर्व सरळ सेवा व MPSCच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला the selection club आहे आणि ही टीम आहे. आणि एकदम अभ्यास कंटाळवाना वगैरे न वाटता तुम्हाला एकदम एवढी मजा येईल की जे मला ओळखता असतात तर माझ्यासारखाच स्वभाव अमोल पाटील सरचा आहे. अमोल पाटील सर सारखाच ते दोघं मित्र आहेत शिनगारे सर आणि शिवा सर, तर ज्यांनी एक दोन लेक्चर पण शिवा सरचं केले तर त्या शिवा सरच्या टीचिंगवर सर्वांचं प्रेमच होते. 2023चे पण मुलं म्हणतात की शिवा सरचीच बॅच करायची, म्हणजे हे एकदम मॅग्नेट टीचर झालेले आहेत. आणि हे जे आहे सिलेक्शन क्लब याचं यूट्यूब चॅनल आपण लॉन्च केलेलं आहे. याच्यानंतरचे लेक्चर जे काही असतील ते सिलेक्शन क्लब याच्यावर तुमचे लेक्चर्स होतील. The selection club हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. हे यूट्यूब चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करायचे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सिलेक्शन क्लब नावाचं आपलं ॲप आहे, हा लोगो आहे, हे पण तुम्ही डाउनलोड करून ठेवा. आणि आजचं जे काही तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं गेल्या खूप दिवसापासून ते हेच होतं की एकटा तर मी मेहनत घेतच होतो, तुम्ही पण मेहनत घ्यायची. रात्री 11 PM club आपण करायचोच, पण महाराष्ट्रामध्ये अजून पण खूप लोक होते जे विद्यार्थ्याच्या हितासाठी डेली यूट्यूबवर लेक्चर घ्यायचे, त्यांना कुठलाही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करून द्यायचे.
प्रत्येक एक्झामसाठी ते पेन घेऊन हातात उभं राहायचे रात्रीच्या 10 वाजता, 9 वाजता, 11 वाजता. तर या सर्व आम्ही एक विचार केला की आपण एक असं यूट्यूब चॅनल ठेवू की जे तुम्हाला वेळोवेळी कुठलीही एक्झाम आले की काही न विचार करता त्याच्यावर येऊन तुम्ही ते सगळं सॉल्व्ह करू शकता आणि तुमचा जो काही स्पर्धा परीक्षेचा सफर आहे तो सोपा करू शकता. तर कमेंटमध्ये सिलेक्शन क्लब जे 2026 आहे याच्यामधून कोणाकोणाला सिलेक्शन पाहिजे तर सर्वांनी कमेंट करा सिलेक्शन 2026. शिवा सर सोबत कॉन्टॅक्ट कसा करायचा? अकॅडमी करा, शिवा सर करतात. नाही आज बॅच वगैरे काय. मी शनिवारी सरांचे लेक्चर व्हेरी गुड. आणि आता ही जर ही आपली हे जे आहे ते कोर टीम झाली, याच्यामध्ये आणखीनही टीचर्स ॲड होतील वेळोवेळी. जसं तुम्हाला वेगवेगळ्या एक्झामला थोडाफार कम्प्युटरचा विषय असतो, अजून काही विषय असतात, तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला वेळोवेळी मदत करू. असं नाही की तुम्हाला कुठलाही एखादा विषय, आम्ही हे चारच विषय घेतो बाकी नाही, तर सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. आणि आज 19 फेब्रुवारी निमित्त तुम्हाला the selection क्लबचं गिफ्ट आम्हा सर्वांकडून तुमच्यासाठी आहे. आपण वेळोवेळी आम्हाला सपोर्ट केलेला आहात आणि या भरोशावरच आपण 100Kचं चॅनल, माझं सरचं तर 165Kचं आहे, पण आपण झिरोपासून सुरुवात करत आहोत पुन्हा एकदा the selection क्लबनं, त्याच्यामध्ये सर्व तुमच्यासाठी चारही विषय एकत्र असतील. सिलेक्शन 2026. येस, चलो बढिया. तर <clears throat> या ठिकाणी तुम्ही कमी वेळामध्ये आलात आणि हे जे अनाउन्समेंट, ग्रँड सेलिब्रेशन आपल्याला करायचं होतं ते तुमच्या व्यतिरिक्त शक्य झालं नसतं, त्याबद्दल सर्वांचे आभार, thank you. आणि आता याच्यावरचे अपडेट रोज तुम्हाला भेटत जातील the selection क्लबचे. Amol Patil sir, Shingare sir, Shiva sir पण लेक्चर्स घेतील त्यांच्या त्यांच्या यूट्यूबला, प्लस सिलेक्शन क्लबला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आता हळूहळू हळू आपण तिकडं पण शिफ्ट करू आणि जबरदस्त असं स्पर्धेचं जे काही तुम्ही 2026मध्ये विचार केलेला आहे अभ्यास करायचं, त्यासाठी एक योग्य दिशा आपण ठरवू, सर्वजण मिळून मिळून मेहनत घेऊ आणि या मेहनतीला नक्कीच फळ येईल. जरूर मेहनत अपनी रंग लाएगी. Thank you, good bye, Lahaul बिलाहौल माहौल. कल फिर मिलेंगे इसी शिद्दत के साथ, इसी एनर्जी के साथ. तब तक के लिए गुड बाय. तुमच्या जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि या सर्व जी आपले शिंगारे सर आहेत, बालाभैया, अमोल पाटील सर, शिवा सर, हे तुमच्यासाठी उद्या आम्ही सर्व एकत्र पण तुम्हाला भेटणार आहोत लवकरच आणि एकत्र पण तुम्हाला आम्ही चर्चा करायला भेटू.
तुमचे काही डाऊट्स असतील, काही विचारायचं असेल, अजून काही वेगळं यूट्यूबला घ्या सर PYQ सोडून, जे काही सजेशन असतील ते कमेंट करा, आम्ही त्यासाठी तत्पर आहोत. तुमचे जे काही तुम्हाला जे काही तयारी करून घ्यायची आहे ते तुम्ही विचारू शकता, आम्ही सगळं करून घेऊ. चलो, गुड बाय, thank you.